विद्यार्थ्यांनो, स्कॉलरशिप, नवोदय आणि NMMS परीक्षेत यश मिळवायचं आहे, मग एक गोष्ट लक्षात ठेवा, मराठी विषय म्हणजे हमखास मार्क मिळवून देणारा विषय. या चॅनलवर आपण मराठी विषयाची प्रत्येक घटकानुसार परिपूर्ण तयारी करून घेत आहोत. म्हणून Pratima Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा, कारण तुमचं यश हेच आमचं उद्दिष्ट आहे. नमस्कार, मी रुद्र देशमुख आपलं सहर्ष स्वागत करतो Pratima Marathi या यूट्यूब चॅनलवर, जिथे शिकणं अगदी सहज आणि सोपं होऊन जातं. चला तर मग आपण पुढील जाहिरात पाहू आणि त्यावरील प्रश्न सोडवू. प्रश्न 1 ते 3 साठी पुढील जाहिरात वाचा व त्यावर आधारित प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायातून शोधा, अशा प्रकारचा प्रश्न दिलेला आहे. आणि त्याच्याखाली तुम्हाला या ठिकाणी दिसते पहा, ही जाहिरात दिलेली आहे. या जाहिरातीमध्ये काय दिलेलं आहे आपण पहा, सर्व काही बाबी ठळक स्वरूपामध्ये दिलेल्या आहेत. आपल्याला त्याचं व्यवस्थित निरीक्षण करायचं आहे. या ठिकाणी भव्य पुस्तक प्रदर्शन असं सांगण्यात आलेलं आहे. त्याच्याखाली या आपल्या आवडीची पुस्तके पहा आणि मग खरेदी करा. त्याच्याखाली दिले वाचकांसाठी विविध भेट योजना, विषयवार पुस्तकांचा भरपूर साठा, प्रत्येक पुस्तकावर ठराविक टक्के सूट. ठराविक टक्के म्हणजे त्या पुस्तकाच्या याच्यानुसार वेगवेगळी सूट असणार आहे. 1000 रुपयांच्या खरेदीवर तुमच्या आवडीची 250 रुपयांची पुस्तके भेट. त्याच्यानंतर इकडे काही पुस्तकांवर 30% ते 40% सूट, त्याच्या खालीच दिलेलं आहे. उद्घाटनाच्या पहिल्या दिवशी 50% सूट. बघा, उद्घाटनाच्या पहिल्या दिवशी या ठिकाणी त्यांनी सांगितलं आहे की 50% सूट आहे आणि काही जी ठराविक पुस्तकं आहेत त्यांच्यावर 30 ते 40% सूट असल्याचं या ठिकाणी या दोन राऊंडमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि हे जे बाजूला सांगितलं आहे की 1000 रुपयांची जर खरेदी केली तर त्याच्यासोबत तुम्हाला 250 रुपयांची पुस्तकं भेट मिळणार आहेत. आणि इथं प्रदर्शनाचा कालावधी दिलेला आहे 8 सप्टेंबर ते 13 सप्टेंबर 2023. प्रदर्शनाचा कालावधीवर हमखास प्रश्न असतो या ठिकाणी. त्याच्यानंतर खाली वेळ दिलेली आहे सकाळी 10 ते रात्री 8 वाजेपर्यंत. स्थळ दिलेलं आहे कृष्णा पुस्तकालय बीड. अशा प्रकारची ही जाहिरात दिलेली आहे. या जाहिरातीमध्ये सर्व काही ठळक बाबी दिलेल्या आहेत आणि या ठळक बाबींवरच तुम्हाला प्रश्न विचारला जातो आणि एक प्रश्न जो असतो तो तुमच्या आकलनावर असतो किंवा तुमचं जे पूर्वज्ञान आहे त्याच्यावर देखील एक प्रश्न या ठिकाणी विचारलेला असतो. पहा आता प्रश्न पहिला, प्रदर्शन किती दिवसांसाठी आहे?
याच्यामध्ये पर्याय 1 दिलेला आहे 6, पर्याय 2 5, पर्याय 3 4, पर्याय 4 7. या ठिकाणी पाहू शकता कुठं उल्लेख आलेला आहे का ठळक की प्रदर्शन हे एवढ्या दिवसासाठी आहे, तर नाही आहे. प्रदर्शनाचा कालावधी दिलेला आहे 8 सप्टेंबर ते 13 सप्टेंबर, तर तुम्हाला दिवस मोजायचे 8, 9, 10, 11, 12, 13, म्हणजे 6 दिवस भरतायत. तर पर्याय पहिला बरोबर आहे आपला, प्रदर्शन 6 दिवसांसाठी आहे. प्रश्न दुसरा, 1000 रुपयांच्या खरेदीवर किती पुस्तके भेटणार आहेत? पर्याय 1 शिल्लक असणारी, पर्याय 2 न खपणारी, पर्याय 3 आयोजकांच्या आवडीची, पर्याय 4 वाचकांच्या आवडीची. 1000 रुपयाच्या खरेदीचं जे दिलेलं आहे या चौकोनमध्ये तिथं पहा ते काय म्हणते, 1000 रुपयांच्या खरेदीवर तुमच्या आवडीची, म्हणजे कोणाच्या, जे वाचक त्या ठिकाणी पुस्तकं खरेदी करायला जाणार आहेत त्यांच्या आवडीची. त्यामुळं या ठिकाणी प्रश्न दुसरा जो आहे त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 वाचकांच्या आवडीची, कारण इतर पर्याय तर त्या ठिकाणी मॅच होऊ शकत नाहीत. प्रश्न तिसरा आहे, खालील विधानांपैकी अचूक नसलेले विधान कोणते? अचूक म्हणजे काय अगोदर समजून घ्या. या ठिकाणी जे शब्द दिलेले असतात प्रश्नातले, या शब्दांवर लक्ष केंद्रित करा, समजून घ्या. अचूक नसलेले म्हणते म्हणजे कसे असलेले, अचूक म्हणजे बरोबर, अचूक म्हणजे बरोबर आणि नसलेले म्हणजे अचूक नसलेले म्हणजे चुकीचं विधान आपल्याला या ठिकाणी शोधायचं आहे. प्रश्न समजून घ्या, उत्तर लगेच मिळून जाईल. पर्याय 1 आहे, प्रदर्शन वाचन साक्षरता दिनापासून सुरू होणार आहे. पर्याय 2, दररोज 50% सूट देण्यात येणार आहे. पर्याय 3, 1000 रुपयांच्या खरेदीवर 250 रुपयांची पुस्तके भेट. पर्याय 4, पर्याय 1 व 3 अशा प्रकारचे या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आता आपल्याला चुकीचा पर्याय ओळखायचा आहे, तर चुकीचा पर्याय पहा, प्रदर्शन वाचन साक्षरता दिनापासून सुरू होणार आहे. या जाहिरातीमध्ये वाचन साक्षरता दिनाचा कुठं उल्लेख आलेला आहे का पहा. या ठिकाणी वाचन साक्षरता दिनाचा तर उल्लेख आलेला नाही आहे, परंतु तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की 8 सप्टेंबर हा आंतरराष्ट्रीय साक्षरता दिन आहे आणि या साक्षरता दिनापासूनच प्रदर्शनाची सुरुवात होणार आहे. त्यामुळं तुम्हाला जे काही दिनविशेष आहेत, जे शालेय विषयाशी संबंधित आहेत, ते महत्त्वाचे मोजके दिनविशेष तुम्हाला या ठिकाणी माहीत असणं आवश्यक आहे. त्यावर मी एक स्पेशल व्हिडिओ घेऊन येईल तुमच्यासाठी. त्यानंतर पहा, दररोज 50% सूट देण्यात येणार आहे. पहिलं वाक्य तर आपलं बरोबर आलेलं आहे. मग दररोज 50% सूट देण्यात येणार आहे का? पहा, उद्घाटनाच्या पहिल्या दिवशी देण्यात येणार आहे, पण दररोज म्हणलं आहे का? नाही. त्यामुळं हा चुकीचा पर्याय असू शकतो. आपण पाहू पुढचं वाक्य. 1000 रुपयांच्या खरेदीवर 250 रुपयांची पुस्तके भेट. 1000 रुपयाच्या खरेदीवर 250 रुपयांची पुस्तके भेट या चौकोनामध्ये सांगण्यातच आलेलं आहे, त्याच्यामुळे हा पण पर्याय बरोबर आहे. आता इंटरेस्टिंग एक गोष्ट सांगतो, पर्याय 2 हा चुकीचा आहे आणि तेच आपलं उत्तर आहे, परंतु तुम्हाला फसवण्यासाठी पर्याय 4 कसा दिला आहे पहा. पर्याय 1 व 3, पर्याय 1 व 3 अचूक नसलेले हे जर तुम्हाला कळलं नसतं, समजा तुम्ही याला जर म्हणलं असतं की बरोबर विधान शोधायचे आहेत, तर पर्याय 1 आणि पर्याय 3 हे बरोबर आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पर्याय 4 तसा दिलेला आहे त्यांनी, आहे का नाही. या ठिकाणी जो पर्याय 1 व 3 असं म्हणलेलं आहे ना, तर पहिलं आणि तिसरं वाक्य बरोबर आहे. म्हणजे प्रश्न जर वाचताना तुमच्याकडून मिस्टेक झाली असती तर या ठिकाणी तुमचा मार्क गेलेला असता. त्यामुळे हे जे प्रश्नातले जे कीवर्ड्स असतात महत्त्वाचे, ज्यावर प्रश्न विचारलेला असतो ते महत्त्वाचं आहे पाहणं. त्यामुळं आपण तयारी करत असताना या कीवर्ड्सवर लक्ष ठेवायचं आहे. आपण हे जे जाहिरात पाहिलेली आहे, या जाहिरातीवरील प्रश्नांचा सराव या ठिकाणी आपण केलेला आहे. तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, प्रश्न सोडवलेले आहेत. आणखीनही आपल्याला या ठिकाणी जाहिरातीवरील प्रश्नांचा, उतार्यावरील प्रश्नांचा सराव करायचाच आहे. आणि पुढे आपण जे घेऊन येणार आहोत ते आहे बातम्यांवरील प्रश्न, जे वर्तमानपत्रामध्ये बातम्या येतात त्याच्यावरील प्रश्नांचा व्हिडिओ मी घेऊन येणार आहे याच्यानंतर. त्यामुळं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि आपल्या मित्रांपर्यंत हे चॅनल पोहोचवा, व्हिडिओ शेअर करा. आपण या ठिकाणी थांबू. धन्यवाद.